नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळसेवा या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कोतवाल भरती 2025 या संदर्भात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, शासनातर्फे कोतवाल भरतीचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत मित्रांनो, ही परीक्षा कोणत्या विभागामार्फत घेतली जाणार आहे, तसेच पात्रता काय असेल, वेतन भत्ता, परीक्षेचा कालावधी इत्यादी संदर्भात आपण येथे माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुमचा वेळ न घेता आपण येथे सुरुवात करूयात. मित्रांनो, ही भरती जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राबविण्यात येणार आहे. ही एक चांगली तुमच्यासाठी सरकारी नोकरीची संधी असणार आहे. महाराष्ट्र सरकारने या भरतीचा स्तर ठरविलेला नाही, म्हणजे कोतवालांची मागणी आहे की आम्हाला गट मध्ये सामील करण्यात यावं, तसं काही वर्षानंतर 7 वर्षानंतर आमचं प्रमोशन क्लास 3मध्ये करण्यात यावं. तसा मोर्चाही कोतवाल आपले जे मागील बंधू लागलेले आहेत त्यांच्याकडून चालू आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आपण शैक्षणिक पात्रतेचा विचार केला असता मित्रांनो, येथे कमीत कमी उमेदवार चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त तो कितीही शिकलेला असला तरी चालेल. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मासिक वेतन. या ठिकाणी मित्रांनो, कोतवालपदी निवड झालेल्या उमेदवाराला शासन निर्णयानुसार 15,000 रुपये मासिक मानधन दिले जाणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला कोणत्या उमेदवाराला अर्ज करता येणार आहे, यामध्ये वयोमर्यादा मित्रांनो 18 ते 40 ही वयोमर्यादा असलेल्या उमेदवार येथे अर्ज करू शकतो. भरतीचा कालावधी म्हणजेच तुम्ही भरती झाल्यानंतर कंत्राटी स्वरूपाचे असणार आहात की कायमस्वरूपी असणार आहात. मित्रांनो, तुम्ही एकदा जॉईन झालात तर तुम्ही कायमस्वरूपी ही नोकरी असेल. नोकरीचे ठिकाण मित्रांनो, सध्या अहिल्यानगरमध्ये ही जाहिरात आलेली आहे, तशी इतरही जिल्ह्यात जाहिरात निघण्यास सुरुवात झालेली आहे, तरी आपली तयारी जोमदार असावी. मित्रांनो, जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक म्हणजे 12 फेब्रुवारीला अधिकृत पोर्टलवर जाहिरात येणार आहे. 12 फेब्रुवारीपासून 21 फेब्रुवारीपर्यंत अर्ज स्वीकारल्या जातील. परीक्षा पद्धती ऑनलाईन, फॉर्म स्वीकारण्याची पद्धती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तसेच मित्रांनो, 25 फेब्रुवारी 2025ला पात्रता यादी जाहीर करण्यात येणार आहे. त्यामध्ये पात्र अपात्रता हरकत घेण्याचा दिनांकसुद्धा त्यांनी येथे जाहीर केलेला आहे. 27 फेब्रुवारीपासून 3 मार्चपर्यंत 4 मार्चपर्यंत तुम्ही तिथे हरकत घेऊ शकता. त्या हरकतीनुसार शासन त्यावर निर्णय 6 मार्च ते 13 मार्चच्या दरम्यान देणार आहे. तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांकसुद्धा येथे जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, 14 मार्चपासून ते 21 मार्चपर्यंत तुमचं प्रवेशपत्र तुमच्या वेबसाईटवर अकाउंटवर आलेलं असेल. परीक्षेचा वेळ हे 11 ते 12 23 मार्च 2025ला परीक्षा होणार आहे. गुणवत्ता यादी मित्रांनो 23 मार्चनंतर काही कालावधीनंतर लागेल. मित्रांनो, त्यानंतर कागदपत्रे छाननी, अंतिम निवड यादी प्रसिद्ध करणे, पात्र अपात्र उमेदवारांच्या याद्या लावणे यासाठी त्यांनी 1 एप्रिल हा कालावधी दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, पुढील महिन्यात मार्च महिन्यात ही भरती होणार आहे. तुमच्या हातात अजून 40 ते 50 दिवस आहेत. मित्रांनो, ही संधी सोडू नका. शासनामध्ये काम करण्याची सर्वात चांगली संधी, जे मित्र आपले मेगा भरती पोलीस भरतीमधून हुकले असतील 2024ला, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आलेली आहे. मित्रांनो, तिचा तुम्ही फायदा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.